तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
मध्य भारत विकास फाउंडेशन, कृषी विभाग व कृषी विज्ञान केंद्र जळगाव जामोद यांच्या संयुक्त विद्यमाने विकसित कृषी संकल्प अभियान दोन हजार पंचवीस या विशेष मार्गदर्शन व संवाद सत्राचा कार्यक्रम अकरा जून दोन हजार पंचवीस रोजी जळगाव जामोद तालुक्यातील श्री सुपो संस्थान हॉल, पळशी येथे संपन्न झाला. या कार्यक्रमात C I R C O T Mumbai आणि कृषी विज्ञान केंद्राचे तज्ज्ञ शास्त्रज्ञ डॉक्टर पी एस देशमुख व दाते यांनी सोयाबीन, कापूस, संत्रा व केळी या पिकावरील नवीन लागवड तंत्रज्ञान, कीड व रोग नियंत्रण उपाय तसेच शाश्वत उत्पादन वाढीच्या रणनीतीवर शेतकऱ्यांना सविस्तर मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कृषी विभागाचे उपकृषी अधिकारी शिंदे हे होते, तर सहाय्यक कृषी अधिकारी गवळी मॅडम, ग्रामपंचायत सरपंच सौ काकडे व ग्रामपंचायत सदस्य आणि मध्य भारत विकास फाउंडेशनचे सीईओ अरुण निमकर्डे यांची उपस्थिती लक्षणीय होती. या संवाद सत्रात गाव आणि परिसरातील शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित राहून आपल्या शंकांचे निरसन त्यांनी करून घेतले. M C N news मराठीकरिता श्रीकृष्ण सनिसे बाबर, पळशी, सुपो.